तर मित्रांनो, मी आता उभा आहे आपल्या बुलेट फोर जी ह्या घासामध्ये. हे आपण दोन चार महिन्याखाली, पाच महिन्याखाली अगोदर लावलेले आगोटीच्या नंतर. आणि मित्रांनो, हे आता एकदा दोनदा कापून डबल आलेले, तर ह्याच्यात आता मशागत करायची राहिली, त्याच्यामुळं तुम्हाला तण दिसत असेल बरं का. तर असू द्या, तर चला ह्याच्याविषयी आज संपूर्ण माहिती देणार आहे. तर मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये तुम्ही नवीन असाल तर Utreshwar Chate vloge हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला अशीच आपली व्हिडिओ रोजच्या रोज पाहायला मिळतील. तर चला, तुमचा वेळ न घालवता आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये आपण सखोल माहिती तुम्हाला देऊया. तर याचं नाव आहे बुलेट फोर जी. तर ह्याची जी काडी आहे, तर ह्याची काडी एकदम अशी मऊ असते. केवढं पण चिपाड होऊ द्या, एवढं पण चिपाड होऊ द्या, तरी पण मऊ असते काडी. आणि कुटी जर म्हणला तर ह्याची जर काडी खालून निबर झाली तर त्याला वरी फळं फुटतात. आपले ज्वारीला जास्त पाणी दिल्यावर कसे फळं फुटतात वरी कणसाच्या बाजूला, तसं फळं फुटतात. आणि कुटी ह्याला जास्त पडती कुटी मशीनमधून जर काढीत असाल तर. आणि एकदम चविष्ट असते आणि ह्याच्यात दूध देण्याची जी क्षमता असते जनावरांची ती पण वाढते, दूध पण जास्त देते. तर चला व्हिडिओ बघा शेवटपर्यंत. मित्रांनो, मी आता तुम्हाला देतोय माहिती थोडीशी. तर मित्रांनो, ह्याची जी पानं आहेत, तर ह्याच्या पानाला असं जे आपले मक्काचे पानं असतात तर त्या आकाराचे असे चार चार बोटाचे पानं होते. तर ह्याचे आता दोन बोटाची पानं आहेत, तर अजून दोन बोटाची पानं वाढतात. म्हणजे आपलं हे जे टाकणीला येतं आहे त्या वेळेस ह्याची पानं चार बोटाची होतात. आणि ह्याच्यावर काट्याचा थर नसतोय पानाला ह्या, आणि जनावरांच्या तोंडामध्ये म्हणजे त्यांना काटा लागत नाही जास्त, त्याच्यामुळं चवीने खातेत, म्हणजे त्याला खाऊन टाकतात सगळं, ह्याचं काहीच पडू देत नाही शिल्लक मागं. आणि मित्रांनो, ह्याला काठी जरी ओली दिली असली तरी ती काठी मऊ असतात, असं मकाच्या पानासारखी त्याचे पान आहेत मित्रांनो. आणि ह्याचं जर म्हणलं तर बघू शकता इकडं हे वाढलंय थोडंसं, इकडे एक तुम्हाला दाखवतो हे. तर हे वाढलंय तर ह्याला काय आहे की ह्याला बघू शकता इथं ह्याला हे थोडंसं निबर झालं की काही असं ह्याला जे फळं फुटतात ते हे फळं आहेत. तर ह्याची जी कुट्टी आहे तर ह्याची कुट्टी तुम्हाला जास्त भेटते दुसऱ्या जी घासाच्या तुलनेमध्ये. तर दुसरा आहे पांढरा घास आहे, लाल घास आहे, तर त्यातला एक घास आहे ती जास्त दिवस म्हणजे वाढत नाही. पांढरा घास आहे ते वाढतोय, पण त्याला भरपूर काटे असते. तर उन्हाळ्याच्या दिवसात जर पाणी तुमच्याकडे कमी असेल तर त्याचं जे काटे आहेत ते वाळतात. आणि जर आपण खांद्यावरती घेतलं ते असं आणि जर आणलं आणि आपल्या जर जनावराला टाकलं तर नंतर पण आपल्याला दिवसभर असं खाजीच बसावं लागते. तर हे त्याचे वैशिष्ट्य आहे. आणि ह्याचं जे आहे म्हणतात ते असं काही बी करा, ह्याच्यावर झोपा, काही बी करा असं, तर एकदम पानं मऊ असतात आणि असं सोडलं की एकदम व्यवस्थित होते, कडकपणा नसतो जास्त, काही नसते, तर मऊ असते. आणि त्याच्यामुळं जनावरं पण ह्याला जास्त खातात. आणि ह्याचं जर सांगायचं झालं तर पहिली जी कापणी त्याची तर दोन अडीच महिन्यानंतर येते. चांगलं जर व्यवस्थापन केलं तर आधी पण येऊ शकते. आणि नंतर पुन्हा त्याला तुमची एक महिन्यानं एक महिन्यानं त्याची कापणी येते. फक्त त्याला तोडणी गणिस त्याच्यामध्ये थोडीशी मशागत करून त्याला एक युरियाचा डोस मारायचा दर तोडणी गणिस, जेणेकरून तुम्हाला व्यवस्थित असं त्याचं पुडी चालून एक महिना सव्वा महिना किंवा दोन महिन्याच्या आतमध्ये तुम्हाला तोडणीसाठी येईल. तर डोसक्याच्या वरी गेल्यानंतर किंवा किती जरी उंच उंच गेला हे तरी ह्याला काही अडचण येणार नाही तुम्हाला. जर कुटी बी मशीन नसली तुम्हाला कुटी करण्यासाठी तरी पण ह्याची काही अडचण येणार नाही, कारण ही एकदम असं मऊ असते. तर बघू शकता हे वाकविल्यानंतर असं मोडलं तर एकदम असं व्यवस्थित ह्याचं जे मऊपणा आहे ह्याच्यामध्ये, तर ह्याचा मऊपणा आहे. तर ह्याची जरशी पडा अशी मनगटावणी झाली झाली आपल्या हाताच्या मनगटावणी झाली किंवा पायाच्या जे अंगठा असतो त्याच्या साईजची एवढी जरी झाली तर त्याचं जर असं लावलेलं असते तर असं वाकविलं तर एकदम असं कटकून मोडून येतं बोटातून. आणि असं जर पिळविलं ते तर असं कटकट वाजून त्याचा असा रस गळतो, जसा ऊसाचा रस गळतो त्याप्रमाणे. तर हे त्याचे वैशिष्ट्य येतं. आणि खायला जर म्हणलं तर एकदम मऊ आणि एकदम लुसलुसीत दिसतंय खतपाणी झाल्यानंतर. तर ह्याला आता खत टाकला नाही अजून, एक तोडणी झाली. तर तुम्हाला दाखवतो किती त्याला जे दोनदा तोडल्यानंतर फुटवे झाली ती. तर चला बघा व्हिडिओ शेवटपर्यंत. तर बघा किती ह्याला फुटवे झाले तर, तर तुम्ही तुमच्या समक्ष डोळ्यानं बघू शकता इकडं. आणि ह्याच्या दोन तोडण्या झाल्या आता. आणि बघा किती असं फुटवा झालेला आहे. तर एकदम असं जास्त फुटवा होऊन तुम्हाला जास्त उत्पादन मिळते बरं का ह्याचं. तर ह्याचं नाव बुलेट फोर जी असं आहे. आणि तुम्हाला बुलेट जे फाईव्ह जी आहे ते पण जर मिळत असेल तर ते पण लावा, ते ह्याच्यापेक्षा थोडंसं चांगल्या प्रकारे येऊ शकते आणि येतं आहे पण. आणि हे बघू शकता किती फुटवा झालेला आहे ह्याला. तर अजून जास्त फुटवा होणार आहे, कारण एकदा दोनदा ह्याची तोडणी झालेली आहे. आणि हे आपण थोडंसं क घेवड्याची शेजारीच लावलेले आहे. आणि बघू शकता एक चार पाच साऱ्या आहेत आपल्याकडं. तर ह्याची जी क्वालिटी आहे ती एकदम बेस्ट आहे असं. तर बघू शकता इकडं दिवसाकडं सुद्धा कसं दिवस असताना सुद्धा हिरवगार दिसतंय. आणि ह्याला जर म्हणलं तर अंतर हे करून लावायचं, जेणेकरून तुम्हाला हे होतं ह्याचं उत्पन्न आहे ते तुम्हाला जास्त मिळते. तर ह्याच्या शेजारी थोडंसं अंतर ठेवायचं पिकाला, तर जेणेकरून तुमचं पिकाला पण नुकसान होणार नाही. आणि तुमचं जे घ्या ह्याचं जे उत्पन्न आहे घासाचं तर ते पण तुम्हाला उत्पन्न जास्त मिळेल. तर बघा इकडे ठेंबड्या किती झाले, तर अंतरावर असले तुम्हाला इतका फरक पडतोय. तर किती मोठे असे फुटवा झाला ह्याला. आणि हे फुटवा जर सगळा मोठा झाला तर तुम्हाला एका ठोंबाला तुमच्या एका जनावराचं भागू शकते. तर बघा इकडं हे लांबून तुम्हाला दाखवतो, तर ही एक दोन ठेंबडे आहेत. तर बघू शकता ही एक इकडे आणि ही एक इकडे, तर दोन ठेंबडे आहेत ह्याच्या. तर एकदम असं जास्त उत्पन्न मिळतंय तुम्हाला ह्याच्यातून. आणि तुम्ही लावायचं असेल तर ह्याची निवड करू शकताय, म्हणजेच ह्याचं नाव आहे बुलेट फोर जी. तर या पद्धतीने तुम्ही अंतर एक चार फुटापर्यंत मध्ये ठेवू शकता, जेणेकरून तुम्हाला आंतरमशागतीसाठी व्यवस्थित असं सगळं नियोजन होईल. तर त्यासाठी तर बघा तुम्हाला कसा वाटतोय आज ते आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की आम्हाला कळवत जा, जेणेकरून आम्हाला व्यवस्थित दुसरे पण व्हिडिओ काढता येतील आणि तुमच्यापर्यंत पोहोचता येतील. आणि हे घास जर म्हणला तर आपण गेल्या वर्षी म्हणजे आज दोन वर्षापासून लावायचा इच्छा होती, परंतु लावलेली नाही. आणि गेल्या वर्षी आमदा म्हणजे आमदा आगोटीला याचा योग आला. तर बघा हे थोडंसं गारव्यानं काहीतरी हे असं ह्याला आलं आहे कणीस पण, तर असं जास्त येत नाही, तर गारव्यामुळं आलं असावं असं वाटतंय मला. तर पहिलं तर आलेलं नाही, किती पण उंच गेला तरी, तर ह्यावेळेस आलं म्हणजे हे गारव्याने येत असेल असं वाटतंय. तर असू द्या, तुम्हाला कसा आपला घास वाटला आणि व्हिडिओ वाटला ते कमेंट करून आपल्याला नक्की कळवा. तर तर बघा हे ह्याला कणीस आलेलं तुम्हाला दाखवलं मी जवळून. तर या पद्धतीनं कणीस आलं, ह्याला गारव्यानं आला असावा असं वाटतंय मला. तर असू द्या.
तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला आणि आपल्या ब्लड फोर जी ह्या घासाची माहिती कशी वाटली ती कमेंट करून आपल्याला नक्की कळवा. तर चला भेटू उद्याच्याला दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.